मोबाईल व बुलेटच्या चेष्टेवरून दत्तवाडमध्ये दोन गटात तुफान हाणामारी, ॲट्रॉसिटीसह नऊ जणांवर गुन्हा दाखल. दत्तवाड तालुका शिरोळ येथे मोबाईल व बुलेट मोटरसायकलची चेष्टा करण्याच्या कारणावरून दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेत दोन्ही गटाकडून प्राणघातक हल्ला करून एकमेकांना गंभीर जखमी करण्यात आलं. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाले असून सहा जणांवर विविध कलमांखाली व तीन जणांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
या प्रकरणी उदय काकासो पाटील, रवींद्र काकासो पाटील व फैयाज अपराध सर्व राहणार दत्तवाड या तिघांच्यावर ॲट्रॉसिटीचा, तर दुसऱ्या गटातील शंकर मायाण्णावर राहणार हिरेकुडी, जिल्हा बेळगाव, नितीन बिरणके, जितेंद्र बिरणके, लखन बिरणके, रामा बिरणके व लक्ष्मण कांबळे सर्व राहणार दत्तवाड या सहा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तवाड येथील शुभ्रा बिअर बार येथे मंगळवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. फिर्यादी जितेंद्र श्रीकांत बिरणके, वय वर्ष छत्तीस, राहणार दत्तवाड यांच्या फिर्यादीनुसार त्यांचा भाऊ नितीन बिरणके यास उदय पाटील, रवींद्र पाटील व फैयाज अपराध या तिघांनी मिळून मारहाण केली. भाऊ जितेंद्र बिरणके हा मध्ये भांडण सोडवण्यासाठी आला असता संशयित तीन आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ केली, तर आरोपी उदय पाटील यांनी हातातील ज्वलनशील पदार्थ त्याच्या डोक्यात टाकून डोक्यात काचेची बाटली फोडून गंभीर जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. दुसरीकडे रवींद्र पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हॉटेल शुभ्रा बिअर बार समोरील गार्डनमध्ये संशयित आरोपी शंकर मायाण्णावर, नितीन बिरणके, जितेंद्र बिरणके, लखन बिरणके, रामा बिरणके व लक्ष्मण कांबळे या सहा जणांनी पाटील यांच्या मोबाईल व बुलेटची चेष्टा करत तुला मस्ती आली आहे का असं म्हणत शिवीगाळ केली. त्यानंतर लाथाबुक्यांनी मारहाण करत लक्ष्मण कांबळे यांनी काठीने डोक्यात वार करून गंभीर जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या घटनेनंतर कुरुंदवाड पोलिसांनी दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी फिर्याद दाखल करून संबंधित आरोपींवर विविध कलमांखाली गुन्हे नोंदवले आहेत. तसेच तिघांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.